माऊली कोकाटे. हो शाबास. माऊली कोकाटे आला. भारत में कोई भी लढो, भारत में कोई भी लढो म्हणणारा माऊली कोकाटे. हो, म्युझिक कमी करा. हो, गंगावेस तालमीची मुलुक मैदानी तो दोन हजार बावीस सालचा उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर. शाबास, टाळ्या पाहिजे. जरा उभा राहा गणेश शेख. हा हलगीवाला राज बाप्पू आवाळेचा चिरंजीव आहे. नुसती हलगी वाजवत नाही, वायोलिन आणि पाश्चिमात्य अनेक वाद्य तो वाजवतो आणि शाहू महाराजांचा छत्रपती घराण्याचा वादक आहे. जरा त्याच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. पिढ्यान पिढ्याची परंपरा वाजवणारे आवाळे बंधू, आवाळे कुटुंबीय. आणि कुस्तीला प्रारंभ. गणेश शेठ गुले यांच्याकडून पाचशे रुपये भार्गव आवाळेसाठी. माऊली कोकाटे निळी चड्डी परिधान केलेला मामासाहेब मोळ कुस्ती संकुलाला आता सराव करणारा आणि प्रकाश बनकर गंगावेस तालीम कोल्हापूरला सराव करणारा. हो, एक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान मार्केट यार्डला संपन्न होते. कोण होणार या वर्षीचा मार्केट यार्ड केसरी किताबाचा मानकरी? कुस्ती करा माऊली आणि प्रकाश. केतन भाऊ कांदे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी. शबास माऊली. आणि यातून जो विजय होईल किसन भाऊ कांदे यांच्याकडून या कुस्तीवरती पाचशे रुपये तुमच्याकडे ठेवा. किसन भाऊ कांदे आणि चंद्रकांत कांदे यांच्याकडून माझ्यासाठी कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद. प्रकाश आणि माऊली.
एक सोलापूर जिल्ह्यातला आणि एक पुणे जिल्ह्यातला. महाराष्ट्रामध्ये कुणाबरोबर एक कुस्ती करायला सांगा, ही दोन्ही पोरं नाही म्हणत नाही. वैशिष्ट्य असतं, पडू किंवा पाडू काही होईल. एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता. हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते. टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते. गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. जय आणि पराजयाची चिंता न करणारी ही दोन्ही पोरं. एक गंगावेसला सराव करतो आणि दुसरा मामासाहेब मोहळा. सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. राजाची कांता का भीक मागे. अहो जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नसते, असे सच्चे सद्गुरु लाभलेले पोरं कधी वायाला जात नसतात. तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमच्या आयुष्याची आणि ओ छडटा आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अवनीश गव्हाणे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमच्या आयुष्यात तुम्ही कुठे जाणार हे ठरत असते. मळायला शिकवणारा गुरु असतोय आणि दुसऱ्याच्या पाया पडायला शिकवणारा गुरु असतोय. तुम्ही कुणाचं बोट धरता त्याच्यावरून ठरत असतंय. निळी चड्डी परिधान केलेला माऊली कोकाटे गोरा गोमटा आता कात्रजला मामासाहेब मोळ कुस्ती संकुलाला आहे. या अगोदर तर वडगावला हनुमान आखाड्याला वस्ताद गणेश भाऊंकडे होता. प्रकाश बनकर कोल्हापूरला गंगावेस तालमीला सराव करतो. दोन हजार बावीसचा सातारा अधिवेशनाचा तो फायनलला येऊन उपमहाराष्ट्र केसरी झालेला. तर तोच माऊली कोकाटे सातारा अधिवेशनाला गादी विभागातनं फायनलला येऊन रौप्य पदकाचा मानकरी झालेला. अशी कुस्ती चालू आहे. हा प्रकाश बनकर माळशिरस तालुक्यामध्ये सदाशिवनगरचा, सोलापूर जिल्ह्यातला, आणि माऊली कोकाटे गोरा गोमटा सराटीचा, पुणे जिल्ह्याच्या बॉर्डरवरती अकलूजच्या अलीकड नीरा नदीच्या काठावरती लागणारं गाव आहे, तिथला हा. अशी कुस्ती लागलेली आहे. आणि या कुस्तीवर दिलीपदादा काळभोर यांचे चार लाख रुपये आणि कैलासवासी कमलाकर गव्हाण यांच्या स्मरणार्थ केतनभाऊ कांदे यांच्याकडून चांदीची गदा. चार लाख रुपये इनाम आहे मंडळी, एवढी सोपी गोष्ट नाही. आणि पंच म्हणून भारतीय सेना दलामधून सुभेदार पदावरून रिटायर झालेले आर्मीचे कुस्ती कोच आहेत हनुमंत गायकवाड. जरा टाळ्या हो जाऊ त्या पंचासाठी सुद्धा.
दोन्ही पोरं आपली आहे, एक पडणारा दुसरा पाडणार आहे, एक जिंकणार आहे दुसरा हरणार आहे. पण आम्ही आज हरलो तरी उद्या जिंकणार याच भावनेनं खिलाडू वृत्तीनं लढणारी ही दोन्ही पोरं का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. अनेक मंडळी आज मोठ्या अभिमानानं सांगता, आमच्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पाहिलं तर नुसत्या हात पायाच्या. गोखले अर्थशास्त्र संस्था, तिथून पोस्ट ग्रॅज्युएशन आहे माझं. हो, आणि एका सहकारी बँकेत एच आर मॅनेजर आहे. जाणीवपूर्वक शिक्षण सांगायचं काम, आणि त्याच्या अगोदर चांगला पैलवान होतो. व्हाईट कॉलरची लोक संतोष भाऊ जोपर्यंत या खेळाकडे सन्मानानं बघणार नाही तोपर्यंत हा खेळ मोठा होणार नाही. मागच्या आठवड्यामध्ये ऑलिम्पिक संपलं. Till the Olympic end, those people who are thinking that we can win the medal in the wrestling in the Paris Olympic, after eight days those people forget that about that and now they are saying that. पण जोपर्यंत आपण चारही वर्ष ऑलिम्पिकचा विचार करणार नाही, खेळाचा विचार करणार नाही, तोपर्यंत हे हा देश कधीच खेळामध्ये महासत्ता होत नाही. कोणीतरी मनाला वाटू द्या, एकोणीसशे पन्नासच्या नंतर चायना ऑलिम्पिक मध्ये आलं, भारत एकोणीसशे अठराशे शहाण्णव पासून ऑलिम्पिक मध्ये आहे. आपली सगळी पदकं अडतीस आहेत आणि चायनाची एका ऑलिम्पिकची एकशे चाळीस आहे. हा फरक आहे. आपण खेळाला कधी करिअर म्हणून निवडलं नाही. इथं बसलेल्या प्रत्येकानं लक्षात ठेवा, खेळाला करिअर म्हणून निवडा. तुमच्या गुणाला आलेली तुमची गुणपत्रिकेची सूज म्हणजे तुमची गुणवत्ता नसते. गणेश शेठला वाटलं नसेल का त्यांचा पोरगा अमेरिकेत शिको, आणि शरीर सौष्ठेच्या माध्यमातून मुलगा खेळामध्ये टाकला. आज हरला तर उद्या जिंकणार आहे. आयुष्य चढ उतारानं भरलेलं आहे, त्याला खेळाडू वृत्ती जमली पाहिजे, त्याच्यासाठी मुलं खेळात टाका. शबास माऊली, शबास प्रकाश, कुस्ती करा. हो तुझे हो, धन्यवाद. ओके, कुस्ती करा. आज अनेक चांगल्या घरची मुलं, चांगल्या पेशातल्या लोकांची मुलं या खेळाकडं करिअर म्हणून पाहू लागलेली आहे. आमचा शेतकऱ्याचा पोरगा म्हणतो शहरात नोकरी मिळाली पाहिजे, आणि डॉक्टरचा पोरगा म्हणतोय माझ्या पोरांना आता शाळेत नव्हे नॅशनलला इंटरनॅशनलला मेडल घेतलं पाहिजे. ओ दुहेरी पण शाबास. ओरे बाप रे बाप. शाबास. ओरे बाप रे. माऊली कोकाटे, बोलो बजरंग बली की.